चला तर मग आपण आज बनवूया कोथिंबीरचे वडे. त्यासाठी बघा, ताजी अशी मस्त कोथिंबीर मी घेतलेली आहे. कोवळी मस्त फ्रेश अशी ताजी ताजी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे भाजी आपण छान निवडलेली आहे. धुवूया आणि कट करून घेऊया. तर हे बघा, इथे आता कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. मी इथे एक गड्डी घेतलेली आहे कोथिंबीरची. चला तर मग आपण आता ही कोथिंबीर धुवून घेऊया. हे बघा, इथे आता स्वच्छ कोथिंबीर आपण धुवून घेतली आहे. 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि आता थोडे जिरे टाकू. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर हे आपलं वाटण तयार आहे. 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेते. आणि आता अर्धा चमचा हळद टाकू, चवीनुसार मीठ टाकू आणि थोडे तीळ टाकूया आणि ही स्वच्छ धुतलेली कोथिंबीर. आता याला आपण पाणी टाकून मळून घेऊया. त्याच्यामध्ये जास्त पाणीही टाकायचं नाही, थोडं थोडं असं पाणी टाकून आता मळून घेऊया. तयार झाला आहे मळून. तर मी आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे गरम होण्यासाठी. हे व्यवस्थित वड्याचं पीठ थापून घ्यायचं आहे. बाहेर वाफ गेली नाही पाहिजे. मस्त असं झाकून ठेवलेलं आहे. हे बघा, इथे आता आपली kothimbir vadi वाफलायला ठेवलेली आहे. तर कमीत कमी 15-20 मिनिटे त्याला वाफलायचे. हिवाळा चालू आहे. हिवाळ्यामध्ये कोथिंबीर आता खूप स्वस्त झाले आहेत मार्केटमध्ये. त्याच्यामुळे आज आम्ही घरी कोथिंबीरच्या गड्ड्या आणल्या होत्या 2-3, खूप मोठ्या मोठ्या गड्ड्या होत्या. त्याच्यामुळे मी एकच कोथिंबीरची गड्डी घेतली आहे आणि त्याच्या कोथिंबीरच्या वड्या बनवलेल्या आहेत. कोथिंबीरच्या वड्याचा आम्ही आज बेत केलेला आहे.
वाफरलेली आहे. आता आपण याला थोड्या वेळ थंड होऊन द्यायचं, नंतर त्याचे काप करायचे. सुरुवातीला ह्या कट करायच्या अगोदर वड्या चाकूला थोडंसं तेल लावून घेतलं आहे, म्हणजे मस्त कट करता येतं, तसं चिटकत नाही. हे बघा, आता इथे कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये त्या कोथिंबीरच्या वड्या सोडूया. अशा सेम पद्धतीने आता आपण सर्व वड्या तळून घेऊया. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपीज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
छान झाला. Bye bye.